धनंजय मुंडे, वाल्मिक कराडांमुळे पंकजा मुंडेंचा पराभव, सुरेश धस यांचा आरोप. म्हणाले, त्यांनाही हे माहीत आहे, पण त्या बोलू शकत नाहीत. आजपासून प्राणी संग्रहालय बंद. नागपुरात H5N1 व्हायरसमुळे 3 वाघांचा तर 1 बिबट्याचा मृत्यू. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, धनंजय मुंडेंचे नाव समोर आल्यास त्यांच्यावरही कारवाई होईल, संजय शिरसाट यांचे मोठे वक्तव्य. ओळख लपवण्यासाठी आरोपींनी कापली मिशी, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांच्याकडून नवी माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरण. बीड प्रकरणी राज्यपाल हस्तक्षेप करणार, सर्वपक्षीय नेत्यांच्या भेटीनंतर दिले आश्वासन. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची शिष्टमंडळाकडून मागणी. वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे हे सांगा, छत्रपती संभाजीराजे यांचा धनंजय मुंडेंना सवाल, तर राजीनाम्याची मागणी. राज्यपालांचीही घेतली भेट. अजित पवार, संजय गायकवाडांवर संजय राऊत संतापले. तुम्हाला कशाचे नैराश्य आले? मतदारांविषयी केलेल्या विधानाचा घेतला समाचार. संतोष देशमुख प्रकरणात मोठी अपडेट. जितेंद्र आव्हाड यांच्या आक्षेपानंतर SIT मधून वादग्रस्त विंगणेसह 3 अधिकाऱ्यांना वगळले. पालकमंत्री पदाबाबत 2 दिवसात निर्णय, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. महायुतीत तिढा नसल्याचा केला दावा. किमती मुद्देमाल वितरण समारंभ. बेकायदेशीर उद्योग करणाऱ्यांनी शहर सोडून जावे, अन्यथा कडक कारवाई होईल, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. आनंद आश्रम संस्थेतर्फे दुर्मिळ सुसंस्कृत लिखितांचे प्रदर्शन. 10 ते 12 जानेवारी दरम्यान रसिकांसाठी खुला होणार खजिना. साथीदाराच्या जामिनासाठी न्यायालयाकडून बनावट कागदपत्रे सादर. आरोपीकडून बनावट आधार कार्ड, शिधापत्रिका पोलिसांनी केले हस्तगत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा ऑनर किलिंग. भावानेच घेतला लाडक्या बहिणीचा जीव, 200 फूट डोंगरावरून ढकलले. धनंजय मुंडे, वाल्मिक कराडांचे अनेक ठिकाणी भूखंड, 17 मोबाईल, 100 बँक खाती तर 1000 कोटींची मालमत्ता. सुरेश धस यांचे गौप्यस्फोट. माझ्यावरील आरोप फेक नरेटिव्ह. अजित पवारांच्या भेटीनंतर धनंजय मुंडे यांचा दावा. प्रकरणाची मीडिया ट्रायल सुरू असण्यावर आक्षेप.
नागपुरात बर्ड फ्लूमुळे 3 वाघ तर 1 बिबट्याचा मृत्यू, देशातील पहिलीच घटना. प्राणी संग्रहालयांना सतर्कतेचा इशारा. नातू प्रतिष्ठानच्या पुरस्कारांची घोषणा. आसाममधील अशोक व अलका वर्णेकर आणि नागपूरचे सचिन व भाग्यश्री देशपांडे मानकरी. ओबीसी नेते मंगेश ससाणेंचा मनोज जरांगेंवर हल्लाबोल, म्हणाले ते श्रद्धांजली सभा नावाखाली जातीय चिथावणी देतात. टेकड्यांवर जाणाऱ्या विकृतींना चाप बसावा, चंद्रकांत पाटील. झाडांच्या सुरक्षेसाठी 13 जानेवारी रोजी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणे अयोग्य, छगन भुजबळांनी केली पाठराखण, म्हणाले माझ्यासाठी कुणाचा बळी घ्यावा हे मनात देखील येत नाही.